मित्रांनो, संतांच्या जन्माने पावन झालेली ही आपली महाराष्ट्रातील भूमी आहे आणि याच भूमीत अनेक संत मंडळी आणि महापुरुषांचा जन्म झाला. मंडळी, आज आपण आलो आहोत श्री क्षेत्र देवाची आळंदी येथे.
नमस्कार मंडळी, जय हरी विठ्ठल. मी जितेंद्र फनाडे आणि स्वागत आहे तुमचं सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण इंद्रायणीच्या काठी असलेलं ज्ञानोबा माऊलींचं समाधी मंदिर आणि ज्ञानोबा रायांनी चालवलेली भिंत सुद्धा आपण आज पाहणार आहोत. एकंदरीतच ज्ञानोबा माऊलींशी निगडीत असणाऱ्या ज्याही ऐतिहासिक वास्तू आहेत त्या आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. चला तर मग.
मंडळी, आज आपण आलो आहोत श्री क्षेत्र देवाची आळंदी येथे आणि याच इंद्रायणीच्या तीरी माऊलींची संजीवन समाधी आहे. ही इंद्रायणी नदी लोणावळ्यातील कुरवंडे गावातून उगम पावते आणि आळंदीतून पुढे भामा नदीला घेऊन तुळापुरास भीमा नदीला भेटते. मित्रांनो, महाराष्ट्राचा सर्वात जास्त इतिहास हा पुणे जिल्ह्यामध्ये घडलाय. माऊलींच्या संजीवन समाधीकडे जाताना आपल्याला रस्त्याच्या बाजूला वेगवेगळी दुकानं दिसतात. यामध्ये पूजेचं साहित्य, प्रसादी आणि इतरही काही वस्तू मिळतात. पूजेचं साहित्य खरेदी करून आपण थेट ज्ञानोबा माऊलींच्या संजीवन समाधीच्या मुख्य प्रवेशद्वारापाशी येऊन पोहोचतो. आणि मित्रांनो, आज श्री दत्त जयंती असल्यामुळे आज आपण भाविकांची भरपूर अशा प्रमाणात गर्दी बघत असाल. इकडे कपाळावर गंध लावून आम्ही आता निघालोय माऊलींचं दर्शन घेण्यासाठी. आणि ही आहे हैबत बाबा पायरी. हैबत बाबा म्हणजे ज्ञानोबा माऊलींचे निस्सीम भक्त. पंढरपूरला जशी नामदेवांची पायरी आहे आणि दुर्ग रायगडावर जशी सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदळकर यांची पायरी आहे, त्याचप्रमाणे देवाची आळंदी येथे हैबत बाबा पायरी आहे. आणि हे आहे माऊलींचं समाधी मंदिर. भाविकांच्या गर्दीने इथे भक्तिमय वातावरण बघायला मिळत आहे. खूपच मोठी अशी दर्शनाची रांग असल्यामुळे मंडळी मी लांबूनच शूट घेतोय. ज्ञानोबा माऊली तुकाराम असा जप करत भाविक भक्त आनंद लुटत आहेत. इथे आल्यावर आपली तहान भूक हरते, म्हणूनच तर म्हटलं आहे ना, आळंदी हे गाव पुण्यभूमी ठाव, दैवतांचे गाव सिद्धेश्वर, चौऱ्याऐंशी सिद्धांचा सिद्ध भेटी मेळा, तो सुख सोहळा काय वर्णू.
मंडळी, संत ज्ञानेश्वर महाराजांनी वयाच्या अवघ्या एकविसाव्या वर्षी इंद्रायणी नदीच्या काठी याच सिद्धेश्वर मंदिराच्या आत सन बाराशे शहाण्णव साली येथेच संजीवन समाधी घेतली आणि पंधराशे चाळीस ते पंधराशे सत्तर या कालखंडात येथे सुंदर समाधी मंदिर बांधण्यात आलं आहे. संजीवन समाधी म्हणजेच जिवंतपणी हे शरीर सोडणे. त्यावेळी संपूर्ण आळंदी गाव हे रडत होतं, कारण जेव्हा माऊलींचे आईवडील देहांत प्रायश्चित्त घेतात त्यानंतर ही चारही लेकरं खूप अन्याय सहन करतात. आणि मंडळी, समाधी मंदिराच्या समोरच सुवर्ण पिंपळ वृक्ष आपल्याला बघायला मिळतो. संत ज्ञानेश्वर महाराजांच्या आईने या सुवर्ण पिंपळाला एकूण सव्वा लाख प्रदक्षिणा घातल्या होत्या. त्याचं भाग्य म्हणून या जगाला चार सोन्यासारखी लेकरं मिळाली. आपण इकडे बघत असाल तर सर्व स्त्रिया इथे या वृक्षाला प्रदक्षिणा घालतात. ज्ञानोबा माऊली नंतर याच आळंदी गावात असे काही चमत्कार घडवून दाखवतात, ते म्हणजे रेड्यामुखी वेद म्हणवून घेणे, निर्जीव भिंत चालवणे, गावातील कोणीच त्यांना भाकरी करण्यासाठी साधं खापरसुद्धा देत नसताना मुक्ताईने त्यांच्या पाठीवर भाकरी केल्या होत्या. अशा अनेक गोष्टी घडल्या. त्यानंतर सगळीकडे माऊलींचा जय जयकार झाला. परंतु ज्ञानोबा माऊलींच्या मते त्यावेळी त्यांना जन्म मिळाला आणि त्यांचा उद्देशसुद्धा पूर्ण झाला आहे, त्यांचं कार्य पूर्ण झालं, म्हणून माऊलींनी संजीवन समाधी म्हणजेच जिवंत समाधी घेतली. आणि इकडे आहे अजान वृक्ष. या अजान वृक्षाची छाया खूप शतकानुशतके या देऊलवाड्यात पडली आहे. मित्रांनो, या वृक्षाची मुळी जाऊन माऊलींच्या कंठाला लागली होती आणि तेव्हा संत एकनाथ महाराजांना दृष्टांत होऊन त्यांनी ती काढली अशी आख्यायिका सांगितली जाते. आणि या वृक्षाच्या छायेत काही ग्रंथ वाचले तर आपण कधीच विसरत नाही, म्हणून इथे सगळेजण ज्ञानेश्वरी ग्रंथाचे पारायण करतात. आणि भाविकांच्या भक्तीने इथे खूप आनंददायी वातावरण बघायला मिळत आहे. सर्व भाविकांच्या चेहऱ्यावर आपल्याला आनंद बघायला मिळत आहे. खरंच इथे आल्यावर खूप प्रसन्न वाटतं. सगळीकडे एकच गजर कानी पडतो, तो म्हणजे ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया, ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम. जय हरी विठ्ठल.
समाधी मंदिरापासून थोडं पुढं आल्यावर ज्ञानेश्वर माऊलींनी चालवलेली ही भिंत आहे. मित्रांनो, त्यावेळी ज्ञानोबा माऊलींच्या आईवडिलांनी देहांत प्रायश्चित्त घेतल्यानंतर या चार भावंडांनी खूप अन्याय सोसले आणि एकदा योगी चांगदेव वाघावर बसून आणि हातात सापाचा चाबूक घेऊन ज्ञानदेवांच्या भेटीस आले होते. तेव्हा माऊली त्यांच्या भावंडांसोबत ऊस खात या भिंतीवर बसलेले असताना त्यांनी ही भिंत चालवत योगी चांगदेव यांची भेट घेऊन त्यांचं गर्वपरिहार करून त्यांना उपदेश केला होता, असं सुद्धा सांगितलं जातं. आणि भिंतीच्या बाजूलाच हे प्राचीन काशी विश्वेश्वराचं मंदिर आहे. मंडळी, हे मंदिर खूपच प्राचीन मंदिर आहे आणि येथे साक्षात गुप्त गंगा अवतरलेली आहे आणि कालभैरव सुद्धा प्रकट झाले आहेत. ज्ञानोबा माऊली जेव्हा भिक्षेस जात असत तेव्हा येथून दर्शन घेऊन जात असत असं सांगितलं जातं. या मंदिराची आख्यायिका अशी आहे की ज्ञानदेवांच्या स्नानासाठी येथे साक्षात भागीरथी गंगा प्रकट झाली आहे आणि या पुरातन मंदिराच्या आतमध्ये काळभैरवनाथ सुद्धा प्रकट झाले आहेत. आणि मंडळी, जर कधी तुम्ही आळंदीला आलेच तर इथून पुढे फक्त चौदा किलोमीटर अंतरावर आपल्या छत्रपती संभाजी महाराज यांची समाधी असलेले वढू तुळापूर हे गावसुद्धा आहे. तेथे सुद्धा तुम्ही नक्की भेट द्या. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण संत ज्ञानेश्वर महाराजांच्या जीवनाबद्दल थोडा इतिहास पाहिला आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण अशाच नवनवीन व्हिडिओ आपण टाकत असतो. धन्यवाद.